अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने लवकर पूर्ण होऊ देत हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी महाराजांचा एकतीस मार्चला आहे स्वामी प्रकट दिन आणि त्यानंतर आहे एप्रिल महिन्यामध्ये स्वामी महाराजांचा सप्ताह, तर तो पुण्यतिथी विशेष असतो. आणि मी कालच तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केला होता की एकशे आठ पारायण कसे करावे स्वामी चरित्र सारामृतचे. तर खूप सगळ्या छान सपोर्ट मिळालेला आहे, खूप छान कमेंटसुद्धा आहेत. त्याचबरोबर काही जणांना काही प्रश्न पडलेले आहेत, तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळे नियम अटी सांगितलेले आहेत, पण माझ्याकडून महत्त्वाचा एक नियम राहून गेला. त्याचबरोबर खूप जणांकडे स्वामी चरित्र सारामृत ही पोथी एकवीस अध्यायाचीच असते, पण काही जणांना असा प्रश्न पडलेला आहे की एकशे आठ पारायण करायचे आहेत म्हटल्यानंतर एकशे आठ अध्याय असणारी एखादी पोथी आहे का? तर अशा चार पाच कमेंट्स होत्या. आणि बघा, बऱ्याचदा काय होतं, आपण सेवेमध्ये आलो ना की सगळी माहिती आपल्याला लगेचच मिळते असं नाही. तर तुम्हाला प्रश्न पडलेला आहे एकशे आठ पारायण करायचे आहेत म्हटल्यानंतर एकशे आठ अध्यायांची पोथी आणायची का? तर बघा, श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तुमच्याकडे दिंडोरी प्रणीत असो किंवा अक्कलकोटवरून आणलेला असो, त्यामध्ये एकवीसच अध्याय आहेत. फक्त अक्कलकोटचा जो ग्रंथ आहे ना तो सुद्धा माझ्याकडे आहे, तर त्या स्वामी चरित्र सारामृतमध्ये एकवीस अध्याय आहेत, पण ती पोथी थोडीशी मोठी आहे आणि जी दिंडोरी प्रणीत आहे त्यामध्ये एकवीस अध्याय आहेत, पण थोडीशी पोथी कमी आहे. म्हणजेच जे काही ओव्या असतात त्या काही गाळून म्हणजे सगळ्यांना सेवा करता यावी हा एक भाग लक्षात घेऊन दिंडोरी प्रणीत जो ग्रंथ आहे तो थोडासा कमी वेळात वाचून होतो. तर बघा, एक ते एकवीस अध्याय म्हणजे संपूर्ण एक पोथी एका बैठकीत एकाच वेळा वाचायची, असे आपल्याला एकशे आठ पारायण करायचे. मग तुम्ही एक दिवसात दोन वेळा पारायण करू शकता, सकाळी संध्याकाळी दोन वेळा वाचू शकता ग्रंथ. असे केले तर एकशे आठ दिवस तुम्हाला करण्याची गरज लागणार नाही, त्याच्या अर्ध्याच दिवसात चोपन्न दिवसात तुमच्याकडून पारायण होऊन जाईल. त्याचबरोबर दुसरा प्रश्न म्हणजे ब्रह्मचर्याचे पालन करायचे का? तर माझ्याकडून तो महत्त्वाचा नियमच सांगणं राहून गेलं. बघा, आपण संकल्पयुक्त सेवा करताना ब्रह्मचर्याचे पालन करत असतो, पण प्रत्येकाचे वेगवेगळे प्रश्न अडचणी आहेत. खूप जणांना संतती प्राप्तीसाठी सेवा करायची आहे, तर मग ब्रह्मचर्याचे पालन नाही केले किंवा तुमच्याकडून नाही झाले तरी चालेल. फक्त जेव्हा तुमच्याकडून ब्रह्मचर्याचे पालन होणार नाही त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला पोथी वाचण्याआधी सकाळी उठल्याबरोबर केस धुवून आंघोळ करायची आहे आणि केस धुण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकूनच तुम्हाला डोकं धुवायचं आहे आणि मग आंघोळ करून तुम्हाला नियमित आपण जसे पारायण करतो त्या पद्धतीने करायचे. फक्त हा एक नियम लक्षात ठेवा.
त्याचबरोबर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की एकशे आठ पारायण करायचे आहे तर मग नित्यसेवा करावी लागेल का? तर हो, नियमित आपल्याला जे तीन अध्याय क्रमशः वाचन करायचे आहे ते सुद्धा करावे लागतात. म्हणजे जे काही आपण संकल्पयुक्त पारायण करतो तर त्याचं लवकरात लवकर आपल्याला फळ मिळत असतं. तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची इथे तुम्हाला उत्तरे मिळालेली आहेत. जरी काही प्रश्न अडचणी असतील तर तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगू शकता. तर मी बऱ्याच जणांना रिप्लायसुद्धा केलेला आहे, तरी पण आता इथे थोडंसं तुमचा डाऊट क्लिअर केला. तर आता आपल्याला एकवीस, एकतीस आणि पंचेचाळीस दिवसांची एक सेवा करायची आहे. त्या सेवेबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. खूप प्रभावी सेवा आहे ही. सेवा तुम्हाला स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त करायची आहे आणि अगदी प्रत्येकाने करा. सेवा करण्यासाठी फक्त तुम्हाला मोजून दहा मिनिटे वेळ लागेल. तर ही सेवासुद्धा संकल्पयुक्त करायची आहे. मग तुम्ही आज शनिवार म्हणजे आज एकादशी आहे, तर तुम्ही ही सेवा सोमवारी सुरू करू शकता, मंगळवारी, बुधवारी तर खूप उत्तम असा योग आहे. बुधवारी आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेला सुद्धा या सेवेची जर सुरुवात केली आणि त्याची सांगता तुम्ही प्रकट दिनाला केली तरी चालेल. मग तुम्ही संकल्पयुक्त एकवीस दिवसाची करणार आहात ना, तर तुमच्याकडून तीस, पस्तीस, चाळीस दिवसांची झाली, समजा जास्त झाली तर खूप चांगलं आहे. तर सेवा आहे तारक मंत्राची. ही तारक मंत्राची सेवा तुम्हाला मी इथे ज्या पद्धतीने सांगणार आहे त्या पद्धतीनेच करायची आहे, म्हणजे तुम्हाला खूप छान असा लवकर अनुभव येईल. आता संकल्प करताना तुम्हाला थोडंसं हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक फूल घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षरा घ्यायच्या आहेत आणि स्वामी महाराजांसमोर बसून संकल्प सोडायचा आहे. महाराजांना स्वतःचं नाव गोत्र सांगायचं आहे, माहीत नसेल तर काश्यप गोत्र सांगा आणि महाराजांना प्रार्थना करा की महाराज माझा असा असा प्रश्न आहे, यासाठी मी ही एकवीस किंवा मग एकतीस दिवसांची ही सेवा करणार आहे आणि माझ्याकडून तारक मंत्राची सेवा तुम्ही करवून घ्या. या सेवेमुळे माझे जे काही प्रश्न आहे ते सगळे सुटू द्या आणि महाराज तुम्ही सदैव माझ्यासोबत राहा. म्हणजे आपल्याला महाराजांकडून काहीतरी पाहिजे म्हणून सेवा करायची नाही. आपल्याला सेवा तर आपण रोज करतो, पण बऱ्याचदा अडीअडचणी असतात, त्यासाठी सुद्धा काही आपल्याला सेवा कराव्या लागतात. बघा, जो दुःखी असतो ना तो लवकर देवाच्या लगेच दारात जातो. असं तर आपल्याला देवाने दुःख दूर केलं ना तरीसुद्धा देवाला विसरायचं नाहीये.
तर तुम्हाला या पद्धतीने तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही इथे स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. श्री स्वामी कृपातीर्थ तारक मंत्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. ओम श्री ग्रामदेवताभ्यो नमः. ओम श्री वास्तुदेवताभ्यो नमः. ओम श्री मातृदेवताभ्यो नमः. ओम श्री पितृदेवताभ्यो नमः.
त्यानंतर मग सुरुवात करायची आहे. निशंक होई रे मना, निर्भर होई रे मना, या पद्धतीने तारक मंत्र शेवटी तया जया स्वामी घेती हाती इथपर्यंत आपल्याला पहिल्यांदा अशी सुरुवात करायची. पुन्हा मग दहा वेळा फक्त निशंक होई रे मना, निर्भर होई रे मना या पद्धतीने म्हणजे नऊ वेळा. आणि पुन्हा मग म्हणजेच पहिल्या वेळी आणि अकराव्या वेळी या पद्धतीने आपल्याला संपूर्ण मंत्रांसह हा तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि मग नऊ वेळा फक्त निशंक होई रे मना या पद्धतीने तारक मंत्र घ्यायचा आहे. तर तुमच्या लक्षात आलं तारक मंत्र कशा पद्धतीने म्हणायचा आहे. आता तारक मंत्र म्हणत असताना आपला उजवा हात आपल्याला जे काही आपण ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे त्यावरती उजवा हात ठेवायचा आहे आणि हात ठेवूनच आपल्याला हा तारक मंत्र म्हणायचा आहे. मग तुम्ही डाव्या हाताने काउंट करू शकता किंवा मग तुम्ही अकरा कॉईन घेऊ शकता. एक वेळा म्हणून झालं की एक कॉईन तुम्ही महाराजांसमोर ठेवू शकता. हे एकदम साधं पाणी आहे, यावरती आपण अकरा वेळा म्हणजेच आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तर मग आपण अशा पद्धतीने हात ठेवून तारक मंत्र म्हणतो. तर हे साधं पाणी जे आहे याचं भारलेलं तीर्थ तयार होतं. तारक मंत्राची संपूर्ण शक्ती यामध्ये आकृष्ट होते. साक्षात तारक मंत्राला महाराजांनी आशीर्वाद दिलेला आहे. जो कोणी भक्त त्याच्या दुःखाच्या वेळी, संकटाच्या वेळी तारक मंत्राचं म्हणजे जप करेल, तारक मंत्र सतत बोलत राहील आणि तारक मंत्राचं भारलेलं तीर्थ घेईल तर भले भले आजारसुद्धा दूर होतील असा महाराजांचा आशीर्वाद मिळालेला आहे. म्हणून तुम्हाला हा तारक मंत्र आजारी व्यक्तीसाठी करायचा आहे. तुमची कुठलीच कामे होत नसतील त्यावेळी तुम्हाला करायचा आहे. म्हणजे तुम्ही हे तीर्थ प्राशन केल्यामुळे तुमचं प्रत्येक काम यशस्वी होईल. तुम्हाला जर कुठे जॉबसाठी चाललाय तर हे भारलेलं तीर्थ जे आहे ही संकल्पयुक्त सेवा केल्यामुळे कुठल्याही कामी जा, तुम्हाला जे काही ग्रहदोष लागलेला आहे, वास्तुदोष लागलेला आहे, पितृदोष लागलेला आहे, वाईट नजर असेल, ह्या सगळ्या गोष्टी दूर होतात आणि आपल्याला फक्त ह्या भारलेल्या तीर्थामुळे आपलं प्रत्येक काम होतं. म्हणजे तुम्ही संतती प्राप्तीसाठी तर हा शंभर टक्के प्रभावी उपाय आहेच, पण घर घ्यायचं आहे, तुम्हाला स्वतःची गाडी घ्यायची आहे, जागा घ्यायची आहे, जमीन घ्यायची आहे किंवा मग नोकरीसाठी बाहेर जात आहे जॉब शोधायला किंवा मग व्यवसाय आहे तर त्यासाठी तुम्हाला भरभराट व्हावी त्यासाठी सुद्धा करू शकता. मतिमंद मुले जर घरात असतील तर मग बऱ्याचशा कमेंट आहेत की ताई आम्हाला घरामध्ये मतिमंदच मुले आम्हाला नातू वगैरे जन्माला येतात, तर मग तुम्ही सेवा सांगा. तर खूप माझ्या एका ताईंची कमेंट्स मला नेहमी येते, आता प्रकट दिनापर्यंत त्यांना खूप सुंदर अशी महाराजांकडून सेवा घेऊन सांगेल. कारण काय होतं, जेव्हा मी महाराजांकडे कौल लावते किंवा एखाद्या ताईंचा प्रश्न ठेवते ना तर मला काही संकेत भेटत नाही, त्याच्यामुळे मग मी सेवा नाही सांगू शकत. कुठेतरी वाचून कुठली सेवा मी आजवर दिलेली नाही आहे. जे काही महाराज सुचवतील ना तेच सांगण्याचा प्रयत्न करते किंवा मग दिंडोरी प्रणित केंद्रामधून जी माहिती घेते ती सांगण्याचा प्रयत्न करते. तर बघा, <clears throat> हे जे तीर्थ आहे हे तुम्हाला संतती प्राप्तीसाठी तुम्हाला ही सेवा करायची, लक्ष्मी प्राप्तीसाठी करायची आहे, त्याचबरोबर विवाहासाठी करायची आहे, नोकरीसाठी करायची आहे, तुमच्या प्रत्येक कामांसाठी करा, मतिमंद मुलांसाठी करा. आता आपण अकरा वेळा तारक मंत्र म्हणून झालो. हे जे तीर्थ आहे हे तीर्थ तुम्हाला असंच झाकून ठेवायचं आहे, यावरती काहीतरी झाकण ठेवा आणि तुम्हाला एक रात्रभर हे तीर्थ असंच देवघरात ठेवायचं आहे. बघा, मी यावेळी स्वतः ही सेवा केलेली आहे म्हणून तुम्हाला सांगते. लगेच हे तीर्थ प्राशन करायचं नाही, कमीत कमी तीन तासाच्या नंतर तुम्हाला प्राशन करता येईल. सकाळी सेवा केली तर संध्याकाळी यामधील तीर्थ मुलांना द्या, मिस्टरांना द्या, तुम्ही प्या, किंवा मुलं बाळं नसतील तर पती पत्नी दोघांनीहीच तीर्थ तुम्हाला घ्यायचं आहे. तर त्याचबरोबर रात्री तुम्हाला ज्या ताईंना वेळ नाही आहे दिवसभर, त्या ताई रात्री करणार असतील ना, तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ केल्यानंतर जेव्हा आपण देवघरात येतो देव देवासमोर, तेव्हा तुम्हाला हे झाकून ठेवलेलं तीर्थप्राशन करायचं आहे. दुसऱ्या दिवशीची सेवा करताना पुन्हा आपल्याला हा तांब्या स्वच्छ घासून मगच यामध्ये शुद्ध पाणी भरून घ्यायचं आहे. तर बघा, छोट्या छोट्या गोष्टी खूप जणांना माहीत नसतात, म्हणून मी खूप क्लिअर सांगण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होईल तर समजून घ्या. आणि मग तुम्हाला खूप प्रश्न पडतात, कमेंट्स येतात, कधी कधी काही कमेंट्सकडे मी लक्ष देत नाही. त्याचबरोबर जेव्हा आपल्याला हे तीर्थ प्राशन करायचं आहे त्यावेळी अगदी थोडंसं असं हातामध्ये घ्यायचं आहे तुम्हाला आणि अगदी तुमच्या घरामध्ये सगळीकडे अशा पद्धतीने शिंपडून घ्यायचं आहे. तुमच्या देवघरावर, तुम स्वतःवरती घ्या, थोडंसं सगळ्या घरामध्ये शिंपडून घ्या आणि नंतर मग अगदी थोडं थोडं प्रत्येकाला हे तीर्थ तळहातामध्ये देऊन मग आपल्याला हे प्राशन करायचं आहे. या तीर्थामुळे खरंच तुमचे जे काही तुमच्या मागे दोष लागलेले असतील ना ते आपोआप हळूहळू निघून जातात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे ही सेवा तुम्हाला म्हणजे तुम्ही सोमवारी करू शकता सुरू, मंगळवारी, बुधवारी तर पौर्णिमा आहे, गुरुवारी गुरु प्रतिपदा आहे. हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. गुरु प्रतिपदेच्या दिवशी तुम्ही नक्की ही सेवा सुरू करा. तर ज्यांना नसेल जमत, ज्या ताईंना आत्ता अडचण आहे, काही कारण म्हणजे विटाळ सुतक काही असेल असं, तर तुम्ही अगदी पुढच्या आठवड्यात जरी सुरू केली तरी चालेल. कारण एकतीस मार्चला आहे स्वामींचा प्रकट दिन, म्हणजे संपूर्ण एक महिना मार्च आहे आणि आत्ताचे सुद्धा आपल्याकडे हे पंधरा दिवस आहेत.
त्यामुळे ही सेवा जास्तीत जास्त दिवस तुमच्याकडून नक्की होईल, त्यामुळे करण्याचा प्रयत्न करा. तर सेवा करण्यासाठी नियम आहेत, म्हणजे तुम्हाला मांसाहार करता येणार नाही, संकल्पयुक्त सेवा आहे. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचे पालन नाही झाले तरी दुसऱ्या दिवशी केस वगैरे धुवून तुम्हाला आंघोळ करूनच मग ही सेवा करायची आहे. परान्न तुम्हाला घ्यायचं नाहीये. एका बैठकीत अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तर मग तुम्ही तारक मंत्र म्हणण्यासाठी स्वतःचं एक आसन घ्या आणि त्याच आसनावर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर निश्चित वेळ जर करून सेवा केली तर खरंच खूप लवकर अनुभव येईल. म्हणजे सकाळी नऊ किंवा अकरा
किंवा मग सायंकाळी बरोबर सहा वाजता किंवा रात्रीचे नऊ किंवा रात्री झोपण्याआधी अकराला जरी केली ना तरीसुद्धा खूप सुंदर अनुभव येईल. ज्यांना निश्चित वेळेत सेवा करता येणार नाही त्यांनी कोणत्याही वेळी करू शकता, दिवसभरात, रात्री. शक्यतो फक्त दुपारी बारा वाजता म्हणजे बारा ते दोन या दरम्यान करू नका, नंतर मग तुम्ही करू शकता. तर फक्त एवढेच नियम आहेत आणि याच काही अटी आहेत. ही सेवा करा आणि अनुभव घ्या. मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, तुम्हाला खूप छान अनुभव येतील. सगळ्यांनी आता एकदा कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. आणि खूप सगळ्या काल कमेंट्स होत्या की ताई आम्ही सेवेला सुरुवात करणार आहोत, नक्की एकशे आठ पारायणसुद्धा तुम्ही करा. आणि जर तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर कमेंट्समध्ये सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर काही महत्त्वाचे सेवा हव्या असतील, स्वामींचा प्रकट दिन आलेला आहे म्हणजे तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट्समध्ये सांगा, त्यानुसार आपण महाराजांकडून सेवा घेऊन इथे व्हिडिओ शेअर करू. तर भक्त हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त पुढे शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला इथे शेअर होणारे स्वामी संदेश ऐकायला पाहायला मिळतील आणि अखंड स्वामींची कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी आईचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.